जय श्री स्वामी समर्थ. पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. काय आहे ही महत्त्वाची अपडेट संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर Creative Marathi या लाडक्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण असेच अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील. तर पहा नक्की काय अपडेट आहे. Ladaki Bahin Yojana, लाडक्या बहिणींना मोठा दिलासा. योजनेबाबत नवीन अपडेट काय, पहा पुढे. यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक हातभार लागावा यासाठी Ladaki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर पहा, आता सविस्तर पाहत आहोत. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना आर्थिक हातभार लागावा यासाठी Ladaki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली आहे. या योजना अंतर्गत महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येत आहेत. आतापर्यंत एकूण 6 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहेत आणि नुकताच डिसेंबरचा हप्ता देखील लाभार्थी महिलांना आलेला आहे. जर तुमचा 7वा म्हणजेच डिसेंबरचा हप्ता आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो किंवा येस असं टाईप करा. ज्या महिलांचे पैसे आलेले नाही आहेत त्यांनी काय करायचं हे देखील आपण पाहणार आहोत. तर पहा पुढे. तुम्हाला आठवत असेल की सरकारने सत्तेत यायच्या आधी काही आव्हाने केले होते. जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही महिलांच्या खात्यात 2100 रुपये दर महिन्याला जमा करू, अशी त्यांनी घोषणा महायुतीने केली होती. नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केलेली होती. त्यामुळे आता महिलांची जी अपेक्षा आहे 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. येत्या मार्चपासून 2100 म्हणजेच 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वी महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे ज्या महिला निकषात बसणार नाही आणि त्यांची जर तक्रार आली तर अशा अर्जांची पुन्हा पडताळणी होणार आहे. याबाबत मंत्री आदित्य तटकरे यांनी देखील काही दिवसांपूर्वी माहिती दिलेली होती, स्पष्ट केलेलं होतं. आपण देखील न्यूजतर्फे जाणून घेतलेलं आहे. पहा पुढे. ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, ज्या महिलांची मालकाची म्हणजे स्वतःच्या मालकीची कार आहे, तसेच ज्या लाभार्थी महिलेचं आधार कार्ड एक नाव आणि बँक खात्यामध्ये दुसरंच नाव असे आहेत, तर यांची तक्रार आलेली आहे की तर त्यांच्या अर्जाची पडताळणी पुन्हा होईल. मात्र GRमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे असं तटकरे यांनी म्हटलेलं होतं. तटकरे यांच्या या माहितीनुसार योजनेबाबत चर्चेला उधाण आलं होतं. अखेर यावर आता विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. पहा.
आता जे सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींची 2100 रुपयाची अपेक्षा, 2100 रुपये कधी येणार? तर पहा, मार्चपर्यंत तुम्हाला 2100 रुपये मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सबस्क्राईब करून घ्या, पहा खूप महत्त्वाचे अपडेट घेऊन येत असतो मी. आता याबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. या संदर्भात येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर लाभार्थी महिलांना 2100 रुपये देखील मिळू शकतात. म्हणजे आपल्याला मार्चपर्यंत वाट पाहावी लागणार आहे 2100 रुपयासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.